अखिल भारतीय कलाकार एकता महासंघ यांच्या वतीनं उपजिल्हाधिकारी यांना निवेदन. दरवर्षी शंभर रुपये याप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्यातील वयोवृद्ध कलावंत मानधन मंजूर केलं जातं. मध्यंतरी कोरोनाच्या कालावधीत हे सर्व थांबलं होतं. गेल्या वर्षी आपल्या जिल्ह्यातील मानधन कमिटीची नियुक्ती झाल्यानंतर ताबडतोब सुरुवातीला चार वर्षातील प्रलंबित अर्जातील जवळपास डिसेंबरमध्ये तीनशे साठ आणि पुरवणी बत्तीस तसेच जानेवारीमध्ये दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचे शंभर असे एकूण चारशे ब्याण्णव कलाकारांचे प्रस्ताव मंजूर करण्यात आले.
सदरची प्रस्तावाची यादी मानधन कमिटीने महाराष्ट्र शासनाला पाठवली आहे, पण आज तागायत या पेन्शन मंजूर झालेल्या वयोवृद्ध कलावंतांचे खात्यात जमा न होता मानधन फाईल शासनाच्या दरबारी धुळखात पडली आहे. आमची महाराष्ट्र शासनाला कळकळीची विनंती आहे की या महिन्याच्या अखेरपर्यंत जर सदर कलावंतांच्या खात्यात त्यांची रक्कम जमा झाली नाही तर तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र शासनाचे मडके फोडून अंत्यसंस्कार आंदोलन केलं जाईल. यामध्ये जर काही कायदा व सुव्यवस्था बिघडली तर त्याला सर्वस्वी महाराष्ट्र शासन जबाबदार असेल, याची गांभीर्याने नोंद घ्यावी अशा आशयाचं निवेदन देण्यात आलं. यावेळी संस्थापक अध्यक्ष जयवंतराव वायदंडे, अनिता पाटील, शोभा पाटील, महेश कदम, दिनकर भोसले, सचिन लोहार, सातापा पाटील, सुनील पाटील, शैलजा कुंभार, सायली सावंत, उमेश अवघडे, शैलजा कुंभार, सचिन सुतार, अनिल पाटील इत्यादी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.